आम्ही आमचा क्लेम सोडणार नाही, आम्ही कुठल्याही परिस्थितीत लढणार, भलेही वरिष्ठ नेत्यांनी कोणताही निर्णय घेऊ. अडसूळांच्या या विधानामुळे एक गोष्ट क्लिअर झाली आहे, ती म्हणजे अमरावती लोकसभेचा पहिला उमेदवार अडसूळ असतील. पण अडसूळांनी कितीही धावपळ केली तरी त्यांची निवडून येण्याची शक्यता फार कमी आहे. दुसरीकडे नवनीत राणांची निवडून येण्याची शक्यता किती आहे, काँग्रेस काय प्लॅनिंग या मतदारसंघात आखतंय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या हातात या अमरावती लोकसभेचं गणित आहे त्या वंचित बहुजन आघाडीचं घोडं पाणी कुठं पितंय हेच आपण पुढील काही मिनिटात पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओची सुरुवात आमदार बच्चू कडू यांच्यापासूनच करू. कडूंनी माध्यमांसमोर काय म्हटलंय तर भाजप लहान पक्षांना संपवण्याचा प्रयत्न करतंय. तुम्हाला लोकसभा जशी महत्त्वाची तशी आम्हाला विधानसभा महत्त्वाची, ज्यामुळे विधानसभेच्या जागा वाटपाचं चित्रही आम्हाला स्पष्ट करा, नाहीतर आम्ही स्वतंत्र भूमिका घेऊ, असं विधान बच्चू कडूंनी केलंय. कडूंनी म्हटल्याप्रमाणे जर अमरावतीत वेगळी भूमिका घेतली तर महायुतीच्या उमेदवाराचं गणित बिघडू शकतं. अचलपूर विधानसभेत बच्चू कडू आणि मेळघाट विधानसभेत राजकुमार पटेल या दोघांचा आपल्या आपल्या मतदारसंघात होल्ड आहे. बच्चू कडूंची लोकसभा लढवण्याची इच्छा अजिबात नाही, मात्र लोकसभेच्या आडून कडू फक्त विधानसभेचं गणित आखत आहेत. विधानसभांच्या नादाने कडूंनी काही उलटा सुलटा निर्णय घेतला तर मेळघाट आणि अचलपूरमध्ये राणांना फटका बसू शकतो, हे इथं विसरून चालणार नाही. इथं दुसरं नाव येतं शरद पवार यांचं. 2019च्या लोकसभेत शरद पवार यांनी पाठिंबा दिला म्हणून आमचा विजय झाला, हे वाक्य आहे navneet rana यांचं. म्हणजेच काय, स्वतःचा उमेदवार जिंकून येण्याची ताकद जरी या मतदारसंघात राष्ट्रवादीकडे नसली तरी इथली मतं निर्णायक ठरू शकतात. शिवसेनेच्या आनंदराव अडसूळांना पाडण्यासाठी आघाडीचा उमेदवार उभे करण्यापेक्षा शरद पवार यांनी राणांना पाठिंबा द्यायचा निर्णय त्यावेळी घेतला होता. यंदा मात्र तसं चित्र नाही. यंदा शरद पवारांची राष्ट्रवादी सत्तेत असतानाच राज्य सरकारला अनेक प्रकारे चॅलेंज देण्याचं काम नवनीत राणांनी केलं होतं. तेव्हाच पवारांनी ठरवलं होतं की येणाऱ्या लोकसभेत राणांना पाडायचं. आता शरद पवार यांचं बळ हे महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीशी उभं असणार आहे. तिसरं नाव येतं ते म्हणजे उद्धव ठाकरे यांचं. तसं पाहायला गेलं तर ही जागा शिवसेनेचीच, कारण शिवसेनेच्या आनंदराव अडसूळांचा 2019 मध्ये नवनीत राणांसमोर पराभव झाला होता. त्यामुळे या जागेवर ठाकरे गटाकडून दावा केला जाऊ शकतो असं म्हटलं जायचं. मात्र ठाकरेंसमोर एकमेव अडचण आहे ती म्हणजे उमेदवाराची. शिवसेनेत फूट पडली असली तरी अमरावतीचे सर्रास शिवसैनिक अजूनही ठाकरेंसोबत असल्याचं चित्र आहे. मात्र 2019च्या पराभवानंतर अडसूळांनी या मतदारसंघात काम करायचंच बंद केलं होतं. त्यामुळे स्थानिक पातळीवरची शिवसैनिकांची घडी विस्कळीत झाली आहे. जर ठाकरेंना या मतदारसंघात जिंकून यायचं असेल तर सर्वात आधी हा मतदारसंघ बांधण्यासाठी मेहनत घ्यावी लागेल. त्यामुळे ठाकरेंसमोर एकमेव पर्याय उरतो तो म्हणजे हा मतदारसंघ काँग्रेसला द्यायचा आणि त्यांचा उमेदवार जिंकून येण्यासाठी मेहनत घ्यायची. आता महत्त्वाचं नाव येतं स्वतः आनंदराव अडसूळांचं. या मतदारसंघावर अडसूळ कितीही दावा करत असले तरी जिंकून येण्याची शक्यता फार कमी आहे, कारण तितकी ताकदच त्यांच्याकडे नाहीये. म्हणावा तितका भाजपचा उमेदवार या मतदारसंघात नाहीये. शिवसेनेच्या फुटीनंतर आनंदराव अडसूळ जरी एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले असले तरी शिवसेनेचा कॅडर अजूनही ठाकरेंसोबत आहे. त्यात 2019 नंतर अडसूळांनीही मतदारसंघात फिरणं बंद केलं होतं. जिंकून येण्यासाठी जी ॲक्टिव्हिटी मतदारसंघात लागते तीच ॲक्टिव्हिटी अडसुळांकडून झाली नाही. राहिला प्रश्न अडसुळांचे चिरंजीव अभिजित अडसुळांचा, तर अभिजित अडसूळ हे 2009 ते 14 या काळात दर्यापूरचे आमदार होते. नवनीत राणांवर टीका करणं आणि मतदारसंघांवरती दावा करणं या व्यतिरिक्त कार्यकर्त्यांना म्हणावं तितकं ॲक्टिव्ह करण्याचं काम अडसूळ पिता पुत्रांकडून झालं नसल्याची चर्चा आहे. त्यात अडसूळ हे मतदारसंघाच्या बाहेरचे, याचाही फटका अडसुळांना बसू शकतो. अडसुळांबद्दल बोलायचं झाल्यास त्यांच्या ईडी चौकशीबद्दलही विसरून चालणार नाही. सिटी कोऑपरेटिव्ह बँकेतील 980 कोटी रुपयांच्या कथित फसवणूक प्रकरणी आनंदराव अडसुळांची ईडीकडून चौकशी झाली होती. हे प्रकरण अजूनही संपलेलं नाहीये, असे अनेक खाचखळगे अडसुळांच्या समोर आहेत. असं असलं तरी अडसुळांना अंडर एस्टिमेट करून चालणार नाही, कारण अडसुळांना तिकीट मिळालं नाही आणि ते अपक्ष जरी अमरावतीतून उभे राहिले तर राणांच्या मतांवरती त्याचा फटका हमखास बसू शकतो, यात शंका नाही. पाचवं नाव येतं स्वतः नवनीत राणांचं. navneet rana आधीच जात प्रमाणपत्रावरून टेन्शनमध्ये आहेत. अमरावती लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे, त्यामुळे वडिलांचं जात प्रमाणपत्र घेऊन राणांनी अमरावतीतून निवडणूक लढवली. याच विरोधात अडसूळ 2017 मध्येच उच्च न्यायालयात गेले होते. उच्च न्यायालयाचा निर्णय राणांच्या विरोधात आला. उच्च न्यायालयाने राणांचं जात प्रमाणपत्र रद्द करण्याचा आणि 2 लाख रुपयांचा दंड भरण्याचा निर्णय दिला होता. याच निर्णयाविरोधात राणा सर्वोच्च न्यायालयात गेल्यात. अजूनही तो निर्णय येणं बाकी आहे. जात प्रमाणपत्रासहित राणांसमोर दुष्काळ 13वा महिना अशी परिस्थिती आहे. त्याचं कारण म्हणजे राणांनी स्वीकारलेली हिंदुत्वाची भूमिका. निवडणुकीत निळा झेंडा घेऊन प्रचार करणाऱ्या नवनीत राणांनी अचानक भगवा झेंडा आपलासा केला. मात्र त्यांना एका गोष्टीचा विसर पडला, तो म्हणजे तिथल्या मतदारांचा. अमरावतीत अनुक्रमे मुस्लिम, आदिवासी, दलित आणि मराठा समाजाची मतांची टक्केवारी आहे. राणांनी हिंदुत्वाची भूमिका स्वीकारल्याने मुस्लिम, आदिवासी आणि बौद्ध समाजाचे मतदार नाराज झालेत. याचाच फटका राणांच्या मतांवरती थेट पडू शकतो. याच मतांना टार्गेट करण्यासाठी राणांनी प्रचारासाठी पुन्हा निळा झेंडा आपलासा केला तर त्यात नवल वाटायला नको. मात्र राणा तेव्हाच आपल्या हातात निळा झेंडा घेऊ शकतील जेव्हा वंचितचा उमेदवार या मैदानात नसेल. 2019च्या लोकसभेत नवनीत राणांना पहिल्या क्रमांकाची, दुसऱ्या क्रमांकाची मतं सेनेच्या आनंदराव अडसुळांना, तर तिसऱ्या क्रमांकाची म्हणजेच 65,000 मते वंचित बहुजन आघाडीच्या गुणवंत देवपार यांना पडली होती. इथे सांगायचा मुद्दा इतकाच आहे की राणांविरोधात तयार झालेली परिस्थिती, शिवसेनेचा नसलेला उमेदवार याचा थेट फायदा वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला होऊ शकतो. जरी वंचितचा उमेदवार या मतदारसंघात विजयी झाला नसला तरी राणांच्या विरोधातल्या तिसऱ्या उमेदवाराला याचा फटका बसू शकतो. तिसरा उमेदवार कोण, तर ते म्हणजे दर्यापूरचे काँग्रेसचे आमदार बळवंत वानखडे. महाविकास आघाडीतून ही जागा काँग्रेसला किंबहुना बळवंत वानखेडे यांना जाऊ शकते. यशोमती ठाकूरांचं ॲक्टिव्ह राजकारण, राणांना दिलेलं थेट चॅलेंज, आदिवासी, मुस्लिम आणि बौद्ध समाजाचा असलेला पाठिंबा, सेनेच्या ठाकरे गटाचा मिळणारा सपोर्ट हेच बळवंत वानखडेंच्या यशाचं गमक असू शकतं. पण हे तेव्हा साध्य होईल जेव्हा वंचितचा उमेदवार मैदानात नसेल. वंचितचा उमेदवार मैदानात नसल्यास हा सामना राणा विरुद्ध वानखडे असा होऊ शकतो. जर जात प्रमाणपत्रावरील निर्णय राणांच्या विरोधात आला तर मग हा सामना सेनेच्या अडसूळ विरुद्ध वानखडे असा होऊ शकतो. सामना कसाही झाला तरी मात्र जिंकायचा असेल तर वंचितचा उमेदवार या मैदानात उतरणार नाही याचीच काळजी महाविकास आघाडीला घ्यावी लागेल, हे इथं सिद्ध होतंय. मंडळी, यंदाच्या निवडणुकीत राणा जिंकून येण्याची शक्यता किती आहे? वंचितच्या उमेदवारामुळे महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा पराभव होऊ शकतो का?
काँग्रेसच्या उमेदवाराची जिंकून येण्याची शक्यता किती वाटते? यावर तुमचा अभ्यास झाला असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या चॅनलला आता सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.